पालघर जिल्ह्यात अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नसून पुन्हा एकदा मनोर-नांदगाव मार्गावर एक भीषण अपघात घडला आहे. ही घटना काल 4 सप्टेंबरला दुपारच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार सावरखंड गावचे रहिवासी गणेश गोवारी हे दुचाकीवरून नांदगावकडून मनोरच्या दिशेने जात होते. दरम्यान महागणपती मंदिराजवळ समोरून भरधाव वेगानं आलेल्या चार चाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातात गणेश गोवारी गंभीर जखमी झाले असून अपघातानंतर चारचाकी गाडी चालकाने तत्काळ जबाबदारी स्वीकारून गणेश यांना मनोर येथील आस्था रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी वसई येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान अपघातानंतर संबंधित चारचाकी गाडी मनोर पोलीस स्टेशनच्या ताब्यात घेण्यात आली असून ती सध्या पोलीस ठाण्याच्या आवारात उभी करण्यात आली आहे. पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. या मार्गावर वाहतूक नियमांचे उल्लंघन, अतिवेग आणि सुरक्षिततेचा अभाव यामुळे अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. हा अपघात आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतो. वाहन चालवत असताना नेहमी सावधगिरी बाळगावी, वेग मर्यादित वाहन चालवावे आणि वाहतूक नियमांचे पालन करणे अत्यावश्यक आहे. एक क्षणाची असावधानता गंभीर अपघाताला निमंत्रण देऊ शकते. स्वतःची व इतरांची सुरक्षा आपल्या जबाबदारीची आहे. News police reporter Apu Bukle, Manor. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.